शेतकऱ्यांचा सातबारा कोरा व्हावा, शेतमजुरांना त्यांचा हक्क मिळावा, अशा विविध 24 मागण्यांसाठी गेल्या महिन्यामध्ये बच्चू कडूंनी जे आहे ते मोझरी या ठिकाणी आमरण उपोषण केलं होतं, अन्नत्याग केला होता. त्यानंतर त्यांनी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जन्मगावापासून ते चिलगव्हाण या गावापर्यंत जी आहे ती पदयात्रा काढलेली होती. आज या पदयात्रेचा जो आहे तो समारोप झालेला आहे. 7/12 कोरा असं या पदयात्रेचं नाव होतं आणि याच संपूर्ण विषयावर बोलण्यासाठी माझ्यासोबत बच्चूभाऊ कडू आहेत. भाऊ, स्वागत आहे तुमचं Lokmat डिजिटलमध्ये. आज पदयात्रेचा समारोप झालेला आहे. काय नेमकं या पदयात्रेमध्ये तुम्हाला अनुभव आले, पुढची काय भूमिका असणार आहे?
नाही, खरी तर खूप चांगले अनुभव आहे. मला असं वाटत नव्हतं का लोक एवढं योगदान देईल किंवा एवढं त्याचं उत्साहित होईल. म्हणजे पायाले जखमा पडत होत्या, रोज चालणं कठीण वाटत होतं आणि एक एक दिवस आम्हाला उद्याचा दिवस कसा जाणार, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये त्यातली एक आनंदाची गोष्ट अशी होती का ज्यांच्याजवळ पैसे नाही ते पण वर्गणी जमा करून आम्हाला कोणी केळं चारायचे, कोणी चहा द्यायचं. एकतर सगळ्या समाजातले लोक एकत्र होऊन बैठका घेऊन कार्यक्रम घेत होते. ते म्हणत होते की आम्ही कधीच एकत्र झालो नाही, आम्ही सगळ्या जातीपातीतले पक्षातले लोक एकत्र पहिल्यांदा होत आहोत आणि शेतकरी म्हणून आम्ही एकत्र झालोय. तर खरं तर ही आमची सगळ्यात मोठा विजय होता. म्हणजे ही आम्हाला हेच अपेक्षा होतं का शेतकरी म्हणून जगता येईल का, शेतकरी म्हणून जगता आलं तर मग याचं जगणं सोपं होईल आणि शेतकरी म्हणून जर जगलं नाही तर मग ते कठीण जाणार. तर त्याला भरपूर यश आपल्याला आलेलं आहे आणि त्रास झालाय थोडा. म्हणजे आम्ही तर असं वाटते का होरपळून निघाला माणूस. आम्ही सतत चाललो, एक काही एक किलोमीटर पण गाडीत चाललो नाही आम्ही. आणि या मेहनतीला निश्चितच एक चांगली दिशा भेटेल आणि शेतकऱ्याची एक नवीन पहाट, ज्याला वेदना नसेल, आत्महत्या नसेल, त्याच्या कष्टाला दाम असेल, ही एक आम्ही असं स्वप्न पाहतो.
हो, निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बटेंगी तो कटेंगी ही एक घोषणा मोठी चर्चेत आली होती. या घोषणेचा परिणाम जो आहे तो निवडणुकीच्या निकालावर पडलेला पाहायला मिळाला. तुम्ही सुद्धा याबद्दल बोलले होते. कुठेतरी या नाऱ्यासाठी जे आहेत ते मतदार एक झाले होते, मात्र आता शेतकऱ्यांच्या हक्कासाठी मतदारांनी एक व्हावं असं तुम्ही कुठेतरी आवाहन केलेलं होतं. शेतकरी एक झाला पाहिजे यासाठी आमचा पुढचा लढा राहणार आहे असंही तुम्ही म्हटलं होतं. एकूण त्या दिशेने तुमची वाटचाल जी आहे ती सुरू आहे. आजच्या यात्रेनंतर तुमची नेमकी पुढची भूमिका काय असणार आहे?
आता आमचं 24 तारखेला चक्काजाम आहे 2 तासाचा, पूर्ण महाराष्ट्रभर, जिथं होईल, जिथं आमची ताकद आहे किंवा जिथं शेतकरी एकत्र होईल तिथे. आणि 2 तारखेला ट्रॅक्टरचं आंदोलन राहील मुंबईला, आम्ही ट्रॅक्टरनं निघू सगळे. आणि आम्हाला बरेच असे लोक भेटले जे बॅनर घातलेले होते बटेंगे तो कटेंगे, पण तोच मग आम्हाला म्हणत होतो का यांनीच काटलं आम्हाला, यांनीच कापलं, आम्हाला म्हणायची गरजच नाही. तो ते तेव्हा कदाचित त्यानं होट मारलं, पण आता त्याच्या लक्षात आलं. आम्ही जे सांगत होतो का शेतकऱ्याची जनजागृती झाली पाहिजे आणि ती जर जागृती झाली तर मग बच्चू कडूची गरज पडणार नाही. तर निश्चितच त्याचा एक फायदा झाला. आणि जो बॅनर आमच्याजवळ त्याचे व्हिडिओ आहे, ते बॅनर दाखवत होता म्हणून मीच कापल्या गेलो. म्हणजे बटेंगे तो कटेंगे हा काही हिंदू मुसलमान नाही, तर सरकारनंच आम्हाला कापलं. कारण 3600 रुपयात सोयाबीन गेलं, नफा तर सोडा घाट्यात आला आणि व्याजानं पैसे आणून यावेळेस पेरणी करावं लागली, त्याच्यातही 3 पेरण्या झाल्या. तर ही खूप वाईट अवस्था आहे. एकंदरीत मी प्रत्येक गावात, खेड्यात, शेतात, शिवारात फिरलो आणि सगळ्या 100-150 किलोमीटरवरचं दुखणं सारखंच आहे. आणि एक तर त्याची लूट आहे आणि भाव नाही, प्रचंड लूट आहे. 266 रुपयाचं खताचं पोतं 350 विकतं, 100 रुपये जास्त घेऊन विकत असेल आणि यंत्रणा काहीच करत नसेल तर काय म्हणजे कठीण नाही सगळ्या गोष्टी.
शेतकरी आज त्यांच्या हक्काच्या आंदोलनासाठी एक झालाय. पुढच्या काळात निवडणुकीमध्ये मतदानासाठी एक होईल असं वाटतं?
नाही, नाही, मतदानासाठी एकत्र आमचं मतच नाही. आम्ही तर असं साफ म्हणतो का कोणालाही मतदान मारा, काय करायचंय तुम्ही पाप पुण्य करा, सगळं जाती जातीत भांडू नका. शेतकऱ्यासाठी भांडण करता येते का ते पर्याय करा. एखादी शेतकरी समिती गावागावात करता येते का तर ते बघा. आणि मग ही जी दंगल आहे सरकारसोबत करता आली पाहिजे. जाती जातीच्या दंगली बंद करून सरकार आणि शेतकरी एक नवीन दंगल रंगली पाहिजे.
तर हे होते bachchu kadu. एकूणच त्यांच्या आंदोलनाविषयी आणि पुढील भूमिकेविषयी त्यांनी त्यांचं मत मांडले. कॅमेरा पर्सन शार्दुल गोडेसह मी अवकाश बोरसे, Lokmat डिजिटल, यवतमाळ.